सोनुष पप्पा.
हा, बोल.
आता आपण कधीच श्रीमंत होणार नाही.
कस काय ग?
तुम्हाला ते माहित नाही का?
काय?
भगवान जब भी देता है तो छप्पर फाड के देता है.
हा.
आपण तर स्लॅब टाकला ना.
तुमच्यावर प्रेम करणारी किती पण चांगली लोक असू द्या, पण तुमचं मन मात्र कोणत्या तरी रगील आणि बनील आणि चढील माणसामध्येच अडकलेलं असणार.
अहो ऐका ना, माझ्या मैत्रिणी यायला लागल्या ताई सगळ्या घरी, तुम्ही कुठं जाऊ नका, घरीच थांबा बरं.
तू ह्याच्या अगोदर तर मला म्हणायचीस माझ्या मैत्रिणी यायला घरी, तुम्ही जा बरं बाहेर, आणि आता का तसं म्हणतीस का तू?
अहो माझ्या गेल्या वेळेस मैत्रिणी आल्या तेव्हा तुम्ही नव्हतं का त्यांच्या पुढं पुढं केलं, काही बी आणून द्यायतात ते करायतात. माझ्या मैत्रिणी काय म्हणल्या माहिती का, अगं तुझा तो घरातला नोकर नाही का, तो लय चांगला आहे, लयच कामाचा आहे बघ, त्याला कामावून काढू नको. आता त्यांना तुम्ही नोकर वाटतात तर काय काय त्या तुम्हाला पटणार आहे? तर कशाला टेन्शन घेऊ रिकामं, मी आता टेन्शन फ्री झाले, राहा घरीच, मला मदत होती तेवढी.
संस्कार तर माझ्यामध्ये कुठून कुठून भरलेले आहेत, पण जास्त बारीक कुठले गेल्यामुळे कोणालाच दिसत नाहीये.
ऋषी, मी काय म्हणते, चल की आपण पळून जाऊन लग्न करूयात.
करूया की. तुला चपाती करा येतात ना?
नाही रे, माझा हात भाजल्यामुळे मी कधी करत नाही चपात्या.
बर बर, धुणं भांडी तर करा येत असतील?
नाही रे, माझी पाठ दुखत्या, त्यामुळे मी नाही करत धुणं भांडी.
बर बर, लोडझाड कराय तरी येते का नाही?
नाही, आमच्यात कसं बाई असल्यामुळे मी नाही करत.
बर, मग मंगळसूत्र घाला बी माझा हात अवघडत्यात.
मला एक कळत नाही, ज्या पोरी सहलीला पण कधी जिल्ह्याच्या बाहेर गेलेल्या नसतात त्यांना वर्ल्ड बेस्ट हबी कसा मिळतो? तुम्हाला पण मिळाला? कसा मिळाला जरा कमेंटमध्ये सांगा, आम्हाला पण कळू द्या. खरंच.
जाओ तिकडं.
जा की मग, आता का भांडण करतीस का माझ्यासोबत?
होय, भांडण पण करणार, रुसणार पण, फुगणार पण आणि तुमच्या सोबतच राहणार. काय करणार आहे तुम्ही?
कशाला काय करू, तुझ्यासोबतच राहणार ग.
लग्नाआधी नवरा म्हणाला होता, तुला माहेरची आठवण अजिबात येऊ देणार नाही. आज कळालं असं का म्हणाला. कामातून वेळ मिळाला तर आठवण येईल ना.
नवरा बायकोचा संसार म्हणजे एक प्रकारची सायकलच असते. मागचं चाक म्हणजे बायको आणि पुढचं चाक म्हणजे नवरा.
काय पण उगाच शोध लावू नको.
खरं तेच सांगते. पॅन्डेल मागच्या चाकाला, स्टँड मागच्या चाकाला, कॅरेज मागच्या चाकाला, अहो सगळ्या तर भार मागच्या चाकाला असतोय की.
पुढच्या चाकाला काय नसतं काय?
असतंय की, हँडल आणि घंटी टांग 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 वाजवायला.
सोबत फिरवणारा नवरा पाहिजे होता, पण त्याच्या बोलण्यातच फिरवणारा भेटला.